कॅन्सरच्या पेशंटचा मसाला या ठिकाणी तयार करण्याचं काम चालू केलेलं आहे. बेंगलोरच्या एका भास्करी नावाच्या व्यक्तीची ऑर्डर आहे, त्यासाठी हा मसाला तयार करतो. धने हे प्रमुख घटक आहे, भाजून घ्यायचं काम करतोय. ज्या पद्धतीनं काळ्या तिखटाला धने भाजून घेतले जातात त्या पद्धतीनं हे धने भाजून घ्यायचे नाही, थोडं कच्चे भाजायचे, करपट नाही भाजायचे. 75% काम धने भाजून करायचं झालेलं आहे, 25% उरलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीचे मसाले त्या त्या प्रसंगानुसार सांगत जाईन आणि कृतीही दाखवत जाईन. आता बडीसोप आणि जिरे हे भाजून घ्यायचं काम चालू केलेलं आहे. हेही मिक्स करून दोन्हीसाठी भाजण्याचा कालावधी एकच असल्यामुळं दोन्हीला मिक्स करून भाजतोय. हलक्या हलक्या हातानं एकसारखं हलवून कच्चं राहणार नाही. आणि करपटही होणार नाही याची काळजी घेऊन अशा पद्धतीनं एकसारखं हलवून भाजायचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी जिरे आणि सोप भाजत आलेले आहे. यामध्येच आता शहाजिरे टाकतोय. शहाजिऱ्याला थोडा कमी वेळ लागतो, त्याच्यासोबत जर भाजलं असतं तर करपट झाली असते, म्हणून शहाजिरे पहिल्यांदा थोडं जिरे भाजून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मिक्स करून ह्याच्यासोबतच शेवटचा टप्पा ह्याच्यातला भाजून घेण्याचा करतो. या ठिकाणी मोहरीही भाजून घेतोय. सर्व पदार्थ कोरडे आणि मंद आचेवर एकसारखा हलवून भाजायचे. मोहरीचा कलर पांढरा झाला की बाजूला काढतोय. जोपर्यंत पांढरी होत नाही तोपर्यंत एकसारखा हलवून भाजतोय. हळूहळू मोहरीचा कलर चेंज होतोय आणि लाल असलेली मोहरी आता पांढरी होते. हा कलर पूर्णतः चेंज होत आला आहे. जवळपास मोहरी भाजून झालेली आहे आणि तिला काढून घेतोय. आता या ठिकाणी तेजपान भाजून घेतोय.
कुठलाही पदार्थ भाजत असताना एकसारखा हलवत राहिला तर प्रत्येक दाण्याला, प्रत्येक तुकड्याला शेक चांगला बसतो. म्हणून एकसारखं हलवून भाजायचं असतं, तेव्हाच ते चांगलं भाजलं जातं. भाजून घ्यायचे पदार्थ संपलेले आहेत. आता तळून घ्यायचे पदार्थ तळून घेतोय. जास्ती तेल टाकायचं नाही, थोडं कमी तेल टाकून ते तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी ही सुंठ आहे, जंगली विलायची आहे, त्रिफळ आहे, लवंग आहे. या पद्धतीनं हे पदार्थ आज एकत्र करून, दोन्हीलाही तेवढाच टाईम लागतो म्हणून एकत्र करून या ठिकाणी भाजण्याचं काम चालू करतो. जास्त तेल टाकलं तर तळणं होतं, कमी तेल टाकलं तर कमी तेलावर भाजणं हे चालू असतं. या ठिकाणी सुंठ, लवंग, जंगली विलायची आणि त्रिफळ छानपैकी भाजून झालेला आहे. आता यातच मी या ठिकाणी जावित्री, रामपत्री, मेथी आणि हिरवी विलायची तळून घेतोय. यातच आता हे दगडफूलसुद्धा टाकून तळून घेतोय. यातच आता थोडीशी कसुरी मेथी आणि कढीपत्ता टाकतोय.
गॅस आता बंद करतोय आणि मसाल्यांना परत एकदा कमी तेलावर भाजलेले किंवा तळलेले म्हणा, या मसाल्यामध्येच भाजून घेतलेले हे मसाले टाकून पुन्हा परत एकदा शेक देतोय. कढई गरम असल्यामुळं गॅस बंद करून भाजलेले मसाले पुन्हा परत कमी तेलावर भाजलेले किंवा तळलेल्या मसाल्यावर पुन्हा भाजलेले मसाले टाकून गॅस खालचा बंद करून मसाल्यांना पूर्ण शेक द्यायचं काम करतोय. गरम कढई आहे, बराच वेळ चालू होती. आता हे पूर्ण अशाच पद्धतीनं गार होईपर्यंत या ठिकाणी ठेवणार आहे आणि गार करून घेणार आहे. यातच भाजून घेतलेला तेजपत्तासुद्धा टाकतोय, कारण तेजपत्ता हा तुकडे केलेले आहेत, पण आणखी थोडं बारीक तुकडे केल्यानंतर मध्ये मिक्स व्हायला चांगली मदत होते. ह्याला जर मोठं मोठं ठेवलं तर हे दुसऱ्याही मिक्स करायला हे वरवर सळकतं, त्याच्यामुळे हे मिक्स होण्यासाठी ह्याला या पद्धतीनं तोडून घेतोय. बऱ्यापैकी बारीक तुकडे झालेले. आता ह्या मसाल्यामध्ये ह्याला मिक्स करून घेतोय. मिक्स व्हायलाही चांगली मदत होते. आता शेक देण्यासाठी तळलेले भाजलेले मसाले पसरून घेतोय आणि या पद्धतीनं गार करतोय. गार झाल्यानंतर ह्याला दळून घ्यायचं आहे आणि चाळायचं आहे. कॅन्सरच्या पेशंटला खायला बरीच बंधनं येतात, त्यापेक्षा हा एक वेगळ्या पद्धतीनं केलेला मसाला अनेक ठिकाणी डिमांडेड आहे, म्हणून मी हे ऑर्डर येईल त्याच पद्धतीनं तयार करून देत असतोय. धन्यवाद.